महाराष्ट्र सरकारने इयत्ता चौथी आणि सातवीसाठी शिष्यवृत्ती परीक्षा पुन्हा सुरू केल्या आहेत आणि शिष्यवृत्तीची रक्कमही वाढवली आहे. ही नवीन रचना दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून लागू होईल. महाराष्ट्र सरकारने राज्य शिष्यवृत्ती परीक्षेच्या रचनेत बदल करण्यास मान्यता दिली आहे. पूर्वोच्च प्राथमिक आणि पूर्वमाध्यमिक परीक्षा आता इयत्ता चौथी आणि सातवीसाठी घेतल्या जातील. ही नवीन रचना दोन हजार पंचवीस ते सव्वीस शैक्षणिक वर्षापासून लागू केली जाईल. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या अंतिम शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये होतील, तर इयत्ता चौथी आणि सातवीच्या नवीन परीक्षा एप्रिल किंवा मे दोन हजार सव्वीस मध्ये होतील. या परीक्षा दोन हजार सव्वीस ते सत्तावीस शैक्षणिक वर्षापासून नियमितपणे घेतल्या जातील. सरकारने स्पष्ट केले आहे की इयत्ता चौथीची शिष्यवृत्ती परीक्षा सरकारी, आदिवासी आणि विमुक्त जमाती विद्यानिकेतन यांच्या प्रवेश परीक्षांसह एकत्रितपणे घेतली जाईल आणि प्रत्येक शिष्यवृत्ती तीन वर्षांच्या कालावधीसाठी दिली जाईल.